नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गरुड झेप क्लासेस मुरुड या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता तिसरीच्या इंग्रजीच्या पुस्तकातील lesson The Sun and the Wind हा मराठीमध्ये अभ्यासणार आहोत. विद्यार्थ्यांनो, अतिशय सुंदर असा हा लेसन आहे. यामधून आपल्याला प्रत्येकाच्या स्वभावाबद्दलची माहिती व्यवस्थित अनुभवायला मिळते. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच ऐका आणि या स्टोरीला छान प्रकारे अनुभवा आणि त्याचबरोबर माझ्यासोबत इंग्रजी वाचण्याचा प्रयत्नही तुम्हाला करायचा आहे. अधिक उशीर न करता आपण हा व्हिडिओ सुरू करतोय. The sun and the wind म्हणजेच सूर्य आणि वारा. बघा, listen carefully and read aloud with me. लक्ष देऊन ऐका आणि माझ्याबरोबर मोठ्याने वाचा. तुम्हाला या कथेतली जी म्हणजे ही जी कथा आहे ती चित्रावरून थोडीफार कळतच असेल. विद्यार्थ्यांनो, बघा तुम्ही काय की सूर्य दाखवलेला आहे आणि हवा म्हणजे वारा, वारा जो आहे ना, त्या दोघांमध्ये झालेलं कम्युनिकेशन यानुसार ह्या पाठाचं चित्रण सुंदर असं केलेलं आहे. The sun and the wind were a friends, but the wind was naughty. बघा, सन आणि विंड म्हणजे हवा आणि सूर्य हे दोन चांगले मित्र होते आणि त्यामध्ये वारा जो आहे ना तो थोडासा नॉटी म्हणजे खोडकर होता, खट्याळपणाने वागत होता. बघा, he blew and he tossed and he rushed through trees and garden and houses. He scattered things here and there. He teased the sun. तो खूप खट्याळपणाने वागायचा. काय करायचा की खूप उंचीकडं व्हायचा, जोरजोरात व्हायचा, बागेत जायचा, घरात जायचा, गोंधळ करायचा, सगळीकडे सगळा धुमाकूळ उडवून जायचा. आणि तो काय करायचा, सतत सतत त्या सूर्याला चिडवत राहायचा. कारण सूर्य बिचारा एकटा एका जागी असतो, पण हवा एका जागी असते का? नाही, ते सगळीकडे मुक्तपणाने फिरत होती. ठीक आहे, तर मग ह्या वाऱ्याने त्याला तसंच चिडवायला प्रयत्न केला किंवा चिडवायला सुरू केलं. See what can I do, I am stronger than you. आणि काय म्हणतो बघा परत खटाळपणाने, तू बघ मी तुझ्यापेक्षा किती स्ट्रॉंग आहे ते. I don't think so, said the sun. तो काय म्हणतो, ठीक आहे, म्हणजे सन म्हणतो I don't think so. Yes I am. No you are not. तो म्हणतो नाही अरे तू नाही आहे स्ट्रॉंग. तर तो म्हणतो yes I say yes, said the wind. हो मी म्हटलं ना मीच खूप स्ट्रॉंग आहे तुझ्यापेक्षा, असं म्हणून तो काय करतो, सूर्याला चिडवतो. बघा आता पुढे काय होतं ते. Look at the man on the farm. बघ ते समोर जे तुला माणूस दिसतो ना शेतामध्ये बसलेलं, there's a blanket around his shoulder. काय म्हणतो तो, त्याने जे त्याच्या खांद्याभोवती जे ब्लँकेट ठेवलेलं आहे ना, असं म्हणजे गुंडाळून घेतलेला, I will make him throw it away. मी काय करतो आता त्या ब्लँकेटला एका मिनिटामध्ये त्याच्यापासून वेगळं करतो. Let's see, said the sun. बघ ठीक आहे मी बघतो असं म्हणून काय करतो, सूर्यसुद्धा त्याला तयार होतो. Then the wind started blowing. He blew and blew. बघा काय करतो तो की जोर जोरात व्हायला लागतो, जोराची हवा, सोसाट्याचा वारा सुटतो आणि त्या माणसाला मग थंडी वाजायला लागते. आता जोरात वारा सुटला तर आपण काय करतो, थंडीमुळे कुडकुडतो ना, तसा तो पुरुष पण कुडकुडायला लागला. चित्रातून दिसतंय बघा आपल्याला, त्या पुरुषाने काय केले, आपल्या खांद्याभोवती ते ब्लँकेट जे आहे ते लपेटलेलं दिसतंय की नाही. He blew hard but the man did not throw the blanket away. बघा इतका जोराचा आणि सोसाट्याचा वारा सुटल्यामुळं त्या माणसाने त्या ब्लँकेटला फेकून दिलंच नाही, उलट काय करायला लागला तो, जोर जोरात त्या ब्लँकेटला घट्ट आवळून धरायला लागला. It is so windy, said the man. काय म्हणतो, अरे बापरे किती हवा सुटली आहे, किती थंड लागतंय, म्हणून काय करतो तो, and wrapped the blanket tight around his shoulder. आणि जे ब्लँकेट आहे ना ते आणखीनच जास्त चिकटून चिकटून आपल्या अंगाभोवती तो गुंडाळायला लागला. The sun smiled and said the wind. आणि आता सूर्यानं काय केलंय, छोटीशी स्माईल दिलेली आहे आणि वाऱ्याला काय म्हणतो बघा, Now watch this, आता माझं बघ काय मी करतो ते. Then the sun began to get hot. He became a very very hot. आणि नंतर काय केलं वाऱ्याने, सॉरी सन म्हणजे सूर्याने काय केलं की तो इतका तापला इतका तापला की भयंकर तो तापला, खूप उष्णता त्याने जमिनीवर पाठवली. Oof, said the man, now it's so hot. He took the blanket off and threw it in a corner. काय म्हणतो तो, अरे बापरे आता खूपच थंडी वाजायला म्हणजे गरम व्हायला लागले, आत्तापर्यंत एवढं थंड वातावरण होतं पण आता खूप उष्णता वाढली, म्हणून त्याने काय केलं, ते ब्लँकेट अंगाभोवतीचं होतं जे गुंडाळलं ते काढून एका कोपऱ्यामध्ये फेकून दिलं. Now tell me who is stronger, the sun or the wind. आता मला सांगा विद्यार्थ्यांनो, खरं स्ट्रॉंग कोण आहे, सन आहे का विंड आहे? तर अशा पद्धतीने आपल्याला सुंदर असा लेसन इथं पाहायला मिळतो. चला तर विद्यार्थ्यांनो, मला कमेंट्समध्ये याचं उत्तर तुम्ही सांगायचं आहे की कोण जास्त स्ट्रॉंग आहे, हवा आहे की सूर्य आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात अशाच एका नवीन आणि सोप्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.